नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बनव बनवणार आहोत भोपळ्याची गावरान भाजी, सुकी भाजी, झणझणीत, चमचमीत आणि मस्त आणि खूपच छान अशी भाजी बनवण्यात येणार आहे. तर बघा, भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही बघू शकता. हे चिरलेला कांदा, टोमॅटो बारीक चिरलेला, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण. त्याचप्रमाणे हा चिरलेला भोपळा बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे भोपळा चिरलेला आहे. आणि त्याच्या त्याचबरोबर लागणार आहे हळद, हळद पण लागणार आहे, मीठ पण लागणार आहे आणि गोड तेल लागणार आहे. तर ह्या सर्वांचा आपण उपयोग करून एक छानशी आणि मस्त अशी भोपळ्याची भाजी बनवायची आहे. तर चला सर्वप्रथम आपण काय करूया, मिरची, कोथिंबीर आणि लसूण यांची एकत्र पेस्ट करून पेस्ट करूयात. आणि आपल्याला हिरवा हिरवा भोपळ्याची भाजी बनवायची आहे, हिरवा भोपळा. तर हिरवा भोपळा भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला त्या तिन्हींचं पहिले मिश्रण करून घ्यायचं आहे. बघा, आपण कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट बनवलेली आहे. तर आपण ती कशा प्रकारे वापरायची आहे हे आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून आणि भोपळ्याची भाजी बनवायला चालू करूया. बघा, यात तेल टाकूया कढईमध्ये, दोन तीन पळ्या तेल टाकायचं. तुमच्या हिशोबानुसार तुम्ही तेल टाका. मी तीन पळ्या तेल टाकतो. आणि हे तेल गरम होऊन द्यायचं पूर्णपणे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे हा कांदा त्यात टाकूया. पहा तुम्ही, तेल पूर्णपणे तापलेलं आहे. आणि हे पूर्ण खरपूस होऊन द्यायचा कांदा ब्राऊन कलर मध्ये झाला पाहिजे. बघा, कांदा पूर्णपणे लालसर झालेला आहे आणि आपण मगाशी जी पेस्ट केली होती ती याच्यामध्ये टाकूया. आणि पेस्ट पूर्णपणे बघा, ह्यात थोडं पाणी टाकलेलं आहे शिजण्यासाठी. तर आता हे शिजून घेऊया आपण व्यवस्थित आणि तुमच्या हिशोबानुसार त्यात मीठ टाकायचं आहे. तर माझ्या हिशोबाने एवढं मीठ त्यात पुष्कळ झालेलं आहे. आता हे शिजून देऊया. बघा, आता हे शिजलेलं जे आपले मसाला आहे, कांदा, टोमॅटो, तर त्याच्यामध्ये आपण भोपळा टाकायचा आहे चिरलेला आणि एक भोपळा आपण चिरला होता. तर हे सगळं टाकून घ्यायचं. नंतर त्याला पूर्णपणे एकजीव करायचं आहे. आणि बघा, आता कसा छान दिसत आहे भोपळा.
बघा, अशा प्रकारे आपण पंधरा ते वीस मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि अशा प्रकारे भोपळा तयार झालेला आहे. खूपच छान आणि मस्त, तुम्ही बघू शकताय, एक नंबर हिरवागार भोपळा झालेला आहे, खूपच छान. आणि खाल्ल्यानंतर खरंच तुम्ही जीभ बोटं चाटत बसतान. अशा प्रकारे हा भोपळा तयार झालेला आहे. तर बघू शकताय, पुन्हा दाखवतो एकदा. भोपळा बनवलेली रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला सर्वांना bye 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 bye.